मित्रांनो, तुमचा मेंदू तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतो, कोणतेही स्वप्न पूर्ण करू शकतो. मी इथे लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल बिलकुल पण बोलणार नाहीये. आज मी तुम्हाला तुमचा मेंदू योग्य प्रकारे वापरायला शिकवणार आहे. आपला मेंदू हा एक प्रॉब्लेम सोडवणारी मशीन आहे, पण नकळतपणे बहुतेक लोकांना माहीतच नाहीये की याचा वापर कसा केला पाहिजे. आपल्याजवळ भूतकाळाबद्दल विचार करण्याची क्षमता आहे, कारण की आपण प्रॉब्लेमला दुर्लक्षित करू शकणार, आणि आपल्याजवळ भविष्याबद्दल विचार करण्याची क्षमता आहे, कारण की आपण प्रॉब्लेमला आधीच कल्पना करून त्याला आधीच सोडवू शकणार. आज मी तुम्हाला मेंदूचा योग्य वापर करण्याच्या तीन स्टेप्स सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सुद्धा माहिती होईल की क्रिएटिव्हिटी म्हणजे नेमके काय असते आणि तुम्ही कसे एक क्रिएटिव्ह व्यक्ती बनू शकता. त्यामुळेच ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे खूप गरजेचे आहे. म्हणून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही लाईक करता तर खूप चांगले वाटते. तर मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. पहिली स्टेप बिलीफ म्हणजे विश्वास. जर तुम्ही विश्वासच नाही करणार की तुम्ही ते काम करू शकता, तर तुमचा मेंदू कधीच ते काम करण्याचे मार्ग नाही शोधणार. त्या कामात येणाऱ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन कधीच नाही शोधणार. उदाहरणासाठी, जर अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांनी हा विश्वास नसता ठेवला की एक असे पण उपकरण बनवले जाऊ शकते ज्यामुळे एकमेकांपासून दूर असलेले लोक एकमेकांसोबत बोलले जाऊ शकतात, तर ते कधीच टेलिफोन नसते बनवू शकले. जर तुम्ही हा विश्वास नाही करणार की एक दिवस तुम्ही यशस्वी बिझनेस तयार करू शकता, तर तुमच्या डोक्यात कधीच बिझनेस आयडिया नाही येणार. तुमचा मेंदू कधीच बिझनेसची एकदम महत्त्वपूर्ण आणि छोटी छोटी प्रॉब्लेम सोडवण्याबद्दल विचार नाही करणार की तुम्ही बिझनेस कसा सुरू करणार, कोणते प्रॉडक्ट तुम्ही बनवणार किंवा कच्चा माल तुम्ही कुठून आणणार, तुमचा लोगो तुम्ही कसा डिझाईन करणार. तुमचा मेंदू हा विचार करेल की माझ्यासाठी बिझनेस करणेच अशक्य आहे, तर मग या छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करणे म्हणजे वेळ वाया घालवणे आहे. मी याबद्दल का विचार करू? जे काम तुमच्या मेंदूला शक्य वाटते तो त्याचे सोल्युशन शोधतो. जसे की मी पबजीमध्ये जास्त स्किल्स कसे काही घेऊ शकतो, कसे मी त्या मुलीला किंवा मुलाला आकर्षित करू शकतो. जर तुम्ही तुमच्या मेंदूकडून प्रॉब्लेम सोडून घेऊ इच्छिता तर खऱ्या अर्थाने तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल की तुम्ही त्या कामाला करू शकता. तर प्रश्न असा आहे की विश्वास कसा करावा? खूप सोपे आहे. इतके लहान लहान ध्येय ठरवा की तुम्ही त्यावर शंभर टक्के विश्वास करा की मी ते करू शकतो. जेव्हा मी हा माझा RJ कट्टा चॅनल सुरू केला तेव्हा माझे ध्येय हे नव्हते की मला लाखो सबस्क्रायबर पाहिजेत. माझे ध्येय होते शंभर सबस्क्रायबर. मी व्हिडिओ करायला सुरुवात केली. जेव्हा शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले तेव्हा पूर्णत्वाची फिलिंग आली आणि माझा विश्वास अजून मजबूत झाला की जर शंभर होऊ शकतात तर हजार का नाही.
मी व्हिडिओ टाकत राहिलो. जेव्हा हजार सबस्क्रायबर झाले तेव्हा विश्वास अजून मजबूत झाला की दोन हजार का नाही, तर माझा फोकस नेहमी छोट्या छोट्या ध्येयांवर होता. अशा प्रकारे आपल्या मेंदूला हे पटवणे कठीण नव्हते की हे शक्य आहे आणि यामुळेच या छोट्या छोट्या ध्येयाला पूर्ण करण्याच्या रस्त्यात येणाऱ्या प्रॉब्लेमला सोडवण्यात माझा मेंदू एकदम केंद्रित होता. आणि जेव्हा तुमचा मेंदू एखाद्या प्रॉब्लेमला सोडवण्यात केंद्रित असतो तेव्हा तो सोल्युशन शोधूनच काढतो. जेव्हा तुम्हाला छोटे छोटे यश मिळते तेव्हा त्याला एका मोठ्या यशात रूपांतर करणे सोपे होऊन जाते. तर एखाद्या हिरोप्रमाणे बॉडी बनवण्याचा विचार करण्याऐवजी तुम्ही पाच किलो वजन कमी करण्याचा विचार कराल तर ते सोप्या पद्धतीने करू शकाल. आणि जेव्हा तुम्ही करणार तेव्हा त्यानंतर तुम्ही त्यापेक्षा मोठा टार्गेट सेट करू शकता आणि तुमचा मेंदू त्यावर विश्वास करेल. दुसरी स्टेप, विना माहितीशिवाय तुमचा मेंदू काम नाही करणार. याला जितकी जास्त माहिती देऊ शकणार तेवढी द्या. क्रिएटिव्हिटी काय आहे? क्रिएटिव्हिटी म्हणजे कनेक्टिंग डॉट्स. तुमच्याजवळ वेगवेगळ्या प्रकारची माहिती आहे आणि तुम्ही त्याला एकत्रित करून काहीतरी नवीन बनवता, तर त्याला बोलतात क्रिएटिव्हिटी. आपण सर्व आपल्या प्रॉब्लेम त्या गोष्टींना एकत्रित करून सोडवतो ज्या आधीच शोधल्या गेलेल्या आहेत आणि नव्याण्णव टक्के गोष्टी या डॉट्सला जोडूनच शोधल्या गेलेल्या आहेत. उदाहरणासाठी कॅमेरा. कॅमेरा ज्या कंपोनेंटला मिळून तयार करून बनवला आहे ते कंपोनेंट ज्या मटेरियलपासून बनलेले आहे ते सर्व याच जगाचं आहे. कॅमेरा तयार करण्यासाठी एखाद्या दुसऱ्या ग्रहावर जाऊन मटेरियल आणावं लागलं असं काही नाहीये. तर तुमच्या मेंदूला कोणत्याही प्रॉब्लेमला सोडवण्यासाठी खूप सारी माहिती हवी असते. अशी माहिती हवी असते जिचा वापर करून लोकांनी आधी पण त्यांची प्रॉब्लेम सोडवली असेल. वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीवर तुमचा मेंदू प्रक्रिया करतो आणि त्यातून एक सोल्युशन काढून तुम्हाला देतो. उदाहरणासाठी, जेव्हा तुम्ही हा विश्वास ठेवता की तुम्ही एक यशस्वी उद्योग बनवणार, तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला जितकी जास्त होईल तितकी बिझनेस संबंधी माहिती पुरवली पाहिजे. तुम्ही बिझनेस ब्लॉग्स वाचले पाहिजेत, तुम्ही त्यांची व्हिडिओ बघितली पाहिजे ज्यांनी यशस्वी बिझनेस बनवले आहेत. यशस्वी उद्योगांची पुस्तके वाचली पाहिजेत ज्यामुळे तुम्ही तुमच्या मेंदूला माहिती देऊ शकाल, ज्या माहितीने भूतकाळात दुसऱ्या लोकांसाठी काम केले आहे, त्यांचे प्रॉब्लेम सोडवले आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वाटते की तुमचे खूप सारे मित्र असावे, गर्लफ्रेंड असावी, बॉयफ्रेंड असावा, तर तुम्हाला तुमच्या मेंदूला सोशल स्किल संबंधी माहिती द्यावी लागेल. तुम्ही सोशल आणि कम्युनिकेशन स्किल संबंधी पुस्तके वाचली पाहिजेत. तुम्ही एखादा कोर्स पण करू शकता. चांगल्या कम्युनिकेशन करणाऱ्या व्यक्तीचे निरीक्षण केले पाहिजे, लोकांना भेटले पाहिजे. जर तुम्हाला स्वतःला आरोग्यदायी बनवायचे असेल तर तुम्ही तुमच्या मेंदूला आरोग्य संबंधी माहिती दिली पाहिजे. तुमचे जे पण काही ध्येय असतील, गरजेचे हे आहे की तुम्ही तुमच्या ध्येयाला अनुसरून योग्य माहिती तुमच्या मेंदूला देत राहावी. त्यामुळे तुमचा मेंदू त्या प्रॉब्लेमला सोडवू शकेल जी तुमच्यासमोर तुमचे ध्येय पूर्ण करताना येत आहे.
तिसरी स्टेप, एकदाच नाही तर तुम्ही दररोज तुमच्या मेंदूला माहिती दिली पाहिजे. माहिती ही तुमच्या मेंदूसाठी इंधनाप्रमाणे असते. जसे एक कार चालवण्यासाठी डिझेल गरजेचे असते. तुम्हाला तुमच्या योग्य ठिकाणी पोहोचायचे असेल तर तुमच्या गाडीत इंधन असणे गरजेचे असते, नाहीतर ती गाडी थांबून जाते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या ध्येयाकडे चालत असणार तेव्हा तुम्हाला रस्त्यात खूप साऱ्या अडचणी येतील, ज्या तुमच्या मेंदूला सोडवाव्या लागतील आणि त्यासाठी त्याला हवी असते माहिती. त्याला जर माहिती नाही मिळाली तर मेंदू पण ध्येयापर्यंत पोहोचायच्या आधीच थांबून जाईल. या व्यतिरिक्त आपला मेंदू खूप लवकर विचलित होऊन जातो. जोपर्यंत तुम्ही याला तुमच्या प्रॉब्लेम संबंधी माहिती देत आहात तोपर्यंत ठीक आहे, पण जसे तुम्ही त्याला दुसरी एखादी माहिती दिली तर हा विचार करू लागतो की ही नवीन प्रॉब्लेम जास्त महत्त्वाची आहे, तर मी ही जुनी प्रॉब्लेम सोडून ही नवीनवाली सोडवली पाहिजे. जी पण माहिती तुम्ही तुमच्या मेंदूला देणार तो त्यावर फोकस करतो. जर तुम्ही अभ्यासाची माहिती देणार तर हा अभ्यासाबद्दल विचार करणार. जर तुम्ही बिझनेसची माहिती देणार तर हा बिझनेसबद्दल विचार करणार. जर तुम्ही याला एखाद्या गेमची टिप्स आणि ट्रिक्स देणार तर हा त्याचाच विचार करणार. जर तुम्ही याला ही माहिती देणार की तुमचे मित्र इन्स्टा आणि फेसबुकवर काय करत आहेत तर हा फक्त तोच विचार करत राहणार. आणि हेच कारण आहे की जेव्हा तुम्ही यूट्यूब उघडता अभ्यासाच्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी, पण तुम्ही जाता ट्रेंडिंग ऑप्शनमध्ये आणि त्यानंतर तुम्ही पूर्णपणे विचलित होऊन जातात. त्यानंतर तुम्हाला समजते की तुम्ही दोन तास झाले एकही अभ्यासाची व्हिडिओ नाही बघितली. तर तुम्ही तुमच्या मेंदूला त्याच प्रॉब्लेम संबंधी माहिती द्या जिला तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहात. पुन्हा मी तुम्हाला एकदा सांगून देतो की तुम्हाला तुमच्या मेंदूचा योग्य वापर करण्यासाठी छोटे छोटे ध्येय ठरवून तुमचा विश्वास मजबूत करायचा आहे. त्यानंतर तुम्ही याला योग्य माहिती द्यायची आहे ज्यामुळे तो प्रॉब्लेम सोडू शकेल आणि त्याला रोज माहिती ही देतच राहायची आहे जेणेकरून तो फोकस करत राहील. दुसरी आणि तिसरी स्टेप पूर्ण करण्याचा बेस्ट उपाय आहे पुस्तके वाचणे. कारण जेव्हा तुम्ही पुस्तके वाचतात तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला योग्य माहिती देत असतात जी तुमच्या मेंदूला प्रॉब्लेम सोडवण्यासाठी हवी असते. पुस्तकांमध्ये यशस्वी लोकांनी सांगितलेले असते की त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम कशी काय सोडवले आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.